बुद्ध विहार येथे तथागत बुद्ध मूर्तीची स्थापना. बुलढाणा शहरातील इंदिरानगर येथे तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना संबोधी बुद्ध विहार येथे करण्यात आली. यावेळी भंते छन्न व भंते यश यांच्या हस्ते या बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. बुद्ध मूर्तीची नगरात परिक्रमा काढण्यात आली. यावेळी बुद्धम शरणम गच्छामीचा गजर करत परिसरातून परिक्रमा काढण्यात आली. संबोधी बुद्ध विहार येथे पोहोचल्यानंतर समता सैनिक दलाच्या वतीने धम्मध्वजारोहण करण्यात आले. यावेळी परिसरातील बौद्ध उपासक उपासिका व संबोधी बुद्ध विहार समितीचे सदस्य पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
उपकार हो. साधु साधु साधु.
राजा की एक रानी थी, उसका नाम था अनोजा। क्या नाम था? अनोजा। ये चार चीज है, याद रखिए, इसके बाद हम लोग का लेक्चर शुरू करेंगे। इसके बाद राजा का एक हजार मंत्री थे, एक हजार। इसके बाद उस मंत्री।